सर्वात कर्तव्य दक्ष आमदार आदरणीय आबा, आबा तुमचं कौतुक करावं तेवढं थोडा सात हजार सातशे लोकसंख्या विधिमंडळामध्ये तुम्ही भाषण करता विधानसभेमध्ये चिंतित प्रश्न आरणला निधी नाही देवस्थानला निधी नाही आरण मध्ये अर्चरी सेंटर द्या आरणच्या कॅनलला पाणी पाणी आबा तुमचं मनापासून आरण आणि परिसरातल्या सगळ्या कराच्या वतीनं शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आपण जे काम करत आहात ते खूप मोठं काम आहे आम्ही कसं उतराय हो पुन्हा कोणाच तुम्हाला मत द्यायच्या आम्हाला संधी मिळावी अशा प्रकारची संदिच्छा त्या ठिकाणी व्यक्त करतो आपल्या सगळ्याला माहित राहत्या आमदारांनी सांगितलं होतं कुणाचं सरकार आहे कोण मंत्री आहे मला सगळी चालते ती त्याचं उत्तम उदाहरण <laughs> म्हणजे आज इथं होत असणार हे सबस्टेशनच दुप्पट होण्याचं जे काम <laughs> झालंय ते आपलं होतच आपल्याला आश्वासन किती मिळाले दीपक आबा पण ह्या आबांनी दीपक काय ह्या आबानी तिकडलं संस्थेशन इकडे आणलंय लोकांना डिलिंग कसं करायचं हे एकमेव जमणारा आमदार म्हणजे अभिजित आवड ज्यांच्यामुळे आपल्या आरणला आणि ग्रामस्थांना सगळ्यांना अतिशय चांगल्या पुढच्या पंचवीस वर्षाचा प्रश्न आपण उठवत आहे तुमचं मनापासून अभिनंदन करतो सगळे एवढे खुश आहेत ह्या भागातली तुमच्याकडे हजार जण बोलतात तेव्हा दोन निरोप तुमच्याकडे येतात पण हजारांमध्ये चर्चे आहे आमदार असावं तर असा रात्र झाली झोपायला आणि अध्यक्ष महोदय चालू आहे आपल्या दिलेल्या मताच ते फक्त व्याज देता आता सध्या दे। मुद्दल असत राहू द्या हो <laughs> आबा आम्ही सगळेजण खूप खुश आहोत तुमच्या या कार्यकामावरती आणि आबा आपण ती सूचना केली मला एवढा आनंद झाला आबा आणि मध्ये आर्चरीच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मला सांगतो रणदिवे सर सत्कार आपण हे उपरणे फेटे पुष्पहार देण्यापेक्षा पुस्तक देऊन करूया हे किती आधुनिक विचार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार राधाकृष्णांचा विचार या सगळ्यांचे विचार आबासाहेबतून पुढे पनारमध्ये जेव्हा पण याल तेव्हा आम्ही आपला पुस्तक देऊन सत्कार करू कारण महाराष्ट्र शासनाने मला ग्रंथमित्र पुरस्कार देऊन गौरव केला मला खूप आनंद झाला की आपण ग्रंथांनी सत्कार मागताय जास्त नाही बोलणार सुळसाहेब पाटील साहेब तुमचं मनापासून अभिनंदन करतो कॉन्ट्रॅक्टर किती बी पाहणारा असला आमच्या बाळासाहेब ढेकण्यांसारखा पण त्याला जर आडवं फायलिट करतोय यावं तर थोडं घालून तिलाही नडतंय या बाळासाहेब ढेकणेनी मी बघतोय पहिल्यापासून आवा सहा महिन्याचं काम सतरा दिवसात पूर्ण जोरदार तुमच्यासाठी <laughs> की एवढं जोरदार काम आणि दोघंही राम जोडी ती किती इथं कशी राम आहेत तसे ते पण प्रशासकीय आहेत तुम्हाला चौघांचंही मनापासून अभिनंदन करतो जास्त वेळ घेत नाही कारण आम्हाला नाही म्हणायची सवयच नाही आता कोणतरी कानात सांगून गेलं ती सप्ताह चालू या लागते आबा अध्यक्ष शाळांचा खूप मोठा भव्य सत्कार होणार आहे आपल्या आरमच्या मिळालाय मला पण तो पुरस्कार मिळाला होता तिथले अध्यक्ष आबा आवाज तिकडे जायचं पण नाही म्हणायचंच नाही ना त्याला म्हणलं बरं हाय का चालू सप्ताह मी तू म्हणल्या उशीर काय होतो हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे उशीर उशीरा उठतो म्हणून नाही होत उशीर कुठेतरी आराम करतोय व नाही होत उशीर त्यामुळे होतोय आपल्यासारख्या सगळ्यांची मन राखायची असतात आणि आबा तुम्हाला किती उशीर झाला आमची वाट बघायचं इतक्या वर्षी वाट बघितली आता काय वाटत नाही कारण आपल्या रूपानं या माडा तालुक्याला उगवता तारा मिळालेला आहे आणि तुमच्या प्रकाशामध्ये या माडा तालुक्यातला माढा विधानसभेतला हे तिन्ही तालुक्यातला अंधार दूर हो अशी संत सावतामाळे महाराजांनी शर्मी विनंती करतो आपल्याला शुभेच्छा देतो आणि सगळ्यांच्या वतीनं आमच्या कानतो दूर तुमच्याकडे पोचवलं पाहिजे कि तुमचा आभार माना आवा भेटले की सांगा अच्छा लागत आहे धन्यवाद